शाळेचे नाव दीपक प्राथमिक शाळा, दशरथवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. आमच्या प्रोजेक्टचे नाव इलेक्ट्रिसिटी के बिना सोलर लॅम्प. प्रोजेक्ट का उद्देश: सौर ऊर्जा वापर करून विजेचा पर्याय निर्माण करणे. शहरी, ग्रामीण दुर्गम भाग रस्त्यावर स्ट्रीट प्रकाशाची सुविधा उपलब्ध करणे. विद्यार्थीमध्ये नवोपक्रम आणि पर्यावरण जागरूकता वाढवणे. वीज बचतीचे महत्त्व समजावणे आणि पुनर्नवीकरणीय ऊर्जेचा प्रसार करणे. प्रोजेक्ट की आवश्यकता: अनेक ग्रामीण भागात आजही वीज पुरवठा कमी कमी किंवा अस्थिर आहे. पारंपरिक ऊर्जा स्रोत, कोळसा, पेट्रोल पर्यावरणासाठी हानिकारक आहेत. सौर ऊर्जा मोफत, अखंड आणि स्वच्छ ऊर्जा आहे. प्रकाशाचा वापर करून आपले जीवन उजळता येते आणि वीज खर्चही वाचतो. सोलर लॅम्प की कार्यप्रणाली: सौर ऊर्जा वापर करून तयार होणाऱ्या विद्युत प्रवाहामुळे दिवा पेटतो. प्रमुख घटक: सोलर पॅनेल प्रकाश शोषून त्याला विजेत रूपांतर करते. बॅटरी दिवसभर मिळालेली ऊर्जा साठवते. LED lamp साठवलेल्या ऊर्जेवर रात्री उजळतो. निर्मिती प्रक्रिया: साहित्य गोळा करा. छोटा सोलर लॅम्प, वीज तार, प्लास्टिक बॉक्स, सोलर लॅम्प बॅटरीला जोडणे, LED lamp जोडणे.
सूर्यप्रकाशात चार्ज करून रात्री लॅम्प चालू करून पाहणे. सोलर लॅम्प के उपयोग: ग्रामीण भागात रात्री अभ्यासासाठी, घर, शेत किंवा अंगण उजळण्यासाठी, वीज नसता आणीबाणीच्या प्रकाशासाठी, कॅम्पिंग, प्रवास किंवा दुर्गम ठिकाणी वापरासाठी ऊर्जा बचत व स्वच्छ भारत मोहिमेत उपयोगी. प्रोडक्ट के लाभ: वीज बिलाचा बचत, प्रदूषणरहित ऊर्जा वापर, ग्रामीण भागात स्वावलंबन, विद्यार्थ्यांना सौर ऊर्जेचे प्रत्यक्ष ज्ञान, ग्रीन एनर्जीचा प्रसार आणि पर्यावरण संरक्षण. निष्कर्ष: इलेक्ट्रिसिटी के बिना सोलर लॅम्प हा एक उपयुक्त शैक्षणिक आणि पर्यावरणपूरक प्रोडक्ट आहे. यामुळे विद्यार्थी सौर ऊर्जेचे महत्त्व समजून घेतात आणि ऊर्जा बचतीचा संदेश समाजात पोहोचवतात. भविष्यात अशी तंत्रज्ञानावर आधारित साधने आपल्याला ऊर्जा.
धन्यवाद.